हाय, आज मी आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं आणि अनोखं घेऊन आलेली आहे. डिलिव्हरीनंतर बऱ्याच महिलांना डायस्टेसिस रेक्टाई झालेलं असतं. पोटाच्या भागामध्ये, स्पेशली पोटाच्या खालच्या भागामध्ये, ओटी पोटाजवळ खूप सारे फॅट जमा झालेले असतात आणि त्यामुळे ओटी पोट लोंबकळतं आणि त्यामुळे शरीराचा आकार बेढब दिसतो, प्लस हर्निया व्हायचे चान्सेस देखील वाढतात. तर अशा नवीन मम्मी टमीसाठी मी काही छान सात प्रकारचे व्यायाम मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे. सगळ्यात आधी कुठल्याही डिलिव्हरी झालेल्या महिलेने कमीत कमी आठ आठवड्यानंतर हलक्या हलक्या व्यायामाला सुरुवात करायची.
पहिला जो प्रकार आहे याला स्टॅटिक ॲबडॉमिनल कॉन्ट्रॅक्शन असं म्हटलं जातं. यामध्ये पाटणीवर झोपायचं आहे आणि मोठे श्वास म्हणजेच दीर्घ श्वसन करायचं आहे. एक ते पाच मोजस्तोपर्यंत श्वास घ्यायचा आहे, पुन्हा एक ते पाच मोजस्तोपर्यंत श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना हाताने हलके पोटाला आत दाबायचं आहे आणि पाटणीला देखील खाली ओढून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला बेस्ट रिझल्ट हवा असेल तर एका सेशनमध्ये याचे दहा रिपिटेशन्स करावेत. दुसऱ्या व्यायाम प्रकारात देखील पाटणीवर झोपायचं आहे. दोन्ही हातांचा आधार घ्यायचा आहे, मानेखाली दोन्ही हात न्यायचे आहेत. श्वास सोडत सोडत स्कॅपुला आणि चेस्टला हलके वर उचलायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच सेकंद काउंट करून पुन्हा जागेवर यायचं आहे. पुन्हा one, two, three, four, five. हा व्यायाम प्रकार करत असताना अगदी हलके आणि हळूहळू करायचा आहे. अशा पद्धतीने याचे कमीत कमी दहा ते पंधरा रेपिटेशन्स एका सेशनमध्ये तुम्हाला करायचे आहेत. तिसरा जो व्यायाम प्रकार आहे याच्यामध्ये पुन्हा पाटणीवर झोपायचं आहे. त्यानंतर आलटून पालटून पाय हलकेच वरती घ्यायचा आहे, पुन्हा जमिनीवर टेकवायचा आहे, दुसरा पाय वरती घ्यायचा आहे, पुन्हा जमिनीवर टेकवायचा आहे. हे करत असताना श्वासांची गती नॉर्मल असावी. त्यानंतर याचे एका सेशनमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस रिपिटेशन्स नक्की करावेत. चौथी जी एक्सरसाइज आहे याच्यामध्ये पाटणीवर झोपायचं आहे. पाय मुडपून नव्वद डिग्रीला न्यायचे आहेत. त्यानंतर उजवा पाय सरळ समोर हवेत वर न्यायचा आहे, मग डावा पाय सरळ समोर हवेत न्यायचा आहे. असे अल्टरनेट तुम्ही याचे एका सेशनमध्ये साधारणतः पंधरा ते वीस रिपिटेशन्स करायचे आहेत.
हा व्यायाम करताना अगदी हळूहळू व्यायाम प्रकार करायचा आहे. परंतु ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे, हे करताना त्यांची कंबर दुखण्याचे चान्सेस आहेत, त्यांनी याचे सुरुवातीला कमी रिपिटेशन्स करायचे आहेत. पाचव्या व्यायाम प्रकारात देखील पाटणीवर झोपायचं आहे. मग तुमचा उजवा पाय जवळ घ्यायचा आहे, पुन्हा लांब न्यायचा आहे, मग डावा पाय जवळ घ्यायचा आहे, पुन्हा लांब न्यायचा आहे. या व्यायाम प्रकाराचे देखील एका सेशनमध्ये पंचवीस ते तीस रिपिटेशन्स करायचे आहेत. अत्यंत सोपा आणि प्रभावशाली असा हा व्यायाम प्रकार आहे. कुठलाही व्यायाम प्रकार करताना श्वासांची गती अगदी नॉर्मल ठेवावी. श्वास रेग्युलर श्वास घेतो त्या पद्धतीने श्वास घेऊन श्वास सोडावे. घाईघाईत श्वास घेऊन तुमच्या ॲबडॉमिनल एरियावर ताण येईल असे करू नये. सहाव्या एक्सरसाइजमध्ये देखील जमिनीवर पाटणीवर झोपायचं आहे आणि तुमचे पाय पुन्हा थर्टी डिग्रीला वरती उचलायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच सेकंद होल्ड करायचं, पुन्हा जमिनीला टेकवायचे आहेत. ही एक्सरसाइज थोडी स्ट्रेसफुल आहे, पोटावर ताण येतो, लोअर ॲबडॉमिनल एरियावर ताण येतो, त्यामुळे ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी शक्यतो याचे कमी रिपिटेशन्स करावे. बाकी एका सेशनमध्ये याचे साधारणतः दहा ते पंधरा रिपिटेशन्स नक्की करावेत. या एक्सरसाइजमुळे तुमच्या एरेक्टस ॲबडॉमिनस मसलवर छान ताण येतो. सातवा जो व्यायाम प्रकार आहे याच्यामध्ये ऑल फोर्सवर यायचं, एक मोठा दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत तुमचा डावा हात आणि उजवा पाय वरती उचलायचा आहे.
में लिंक है, उसमें जाकर के आप देख सकते हैं। मैं नीचे डिस्क्रिप्शन में भी लिंक दे दूंगा, आप वहाँ जाकर के कर सकते हैं। ये वीडियो कैसा लगा आप अपना कमेंट जरूर दें नीचे, मैं इसका जवाब दूंगा।
पाच सेकंद होल्ड करायचं आहे, मग हळुवारपणे हात आणि पाय खाली आणायचे, मग उजवा हात आणि डावा पाय वरती उचलायचे, पुन्हा पाच सेकंदाचा होल्ड.
और अगर आप एक फिजियोथेरेपिस्ट पूछ रहा था या फिर एक तरफ या फिर दोनों तरफ इस एरिया में आ, उनको एक चीज़ का बहुत शिकायत रहता है, तो इसके ऊपर मैंने पहले से वीडियो बनाया है, आप जाकर के आई बटन।
हा व्यायाम प्रकार केल्याने जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर तो बराच कमी होईल. एका सेशनमध्ये याचे पंधरा ते वीस रिपिटेशन्स करावेत. तसेच तुमच्या लोअर ॲबडॉमिनल एरियामध्ये या व्यायाम प्रकाराने छान हलका ताण येईल.
आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, मदतपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.